नमस्कार, तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. पाचव्या टप्प्यातील मतदान सकाळी सात वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पार पडले. या जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी या दोन लोकसभा मतदारसंघासाठी देखील मतदान झाले. सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघात अनुक्रमाने एकावन्न पॉईंट सोळा टक्के आणि सत्तावन्न पॉईंट सहा टक्के इतके मतदान झाले असून अजून सहा वाजेपर्यंतची टक्केवारी येणे बाकी होते. मात्र जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील बऱ्याच मतदान केंद्रावर मतदानाची वेळ संपल्यानंतरही मतदारांच्या मतदानासाठी रांगा लागल्याचे पाहायला मिळत होते. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत मतदानाची अंतिम आकडेवारी येण्याची शक्यता होती. मतदानाची वेळ संपल्यानंतरही नाशिक शहरातील भालेकर विद्यालयात मतदान प्रक्रिया सुरू असून मतदानासाठी मतदाराच्या लांब लांब रांगा लागल्या आहेत. संथगतीने मतदान प्रक्रिया सुरू असल्यामुळे या मतदारसंघात मतदाराची मोठी गर्दी जमल्याचे सांगण्यात येत होते. भंडारदरा पाणलोटात काजव्याचे तुरळक प्रमाणात काजव्याचे आगमन झाले असून आगामी काही दिवसात काजव्यांची मायावी दुनिया येथे अवतरणार असून पर्यटकांना पर्वणी मिळणार आहे. दरम्यान काजव्याचे आगमन होत असल्याने यंदा पाणलोटात लवकरच मान्सूनचे आगमन होणार असल्याचा कयास आदिवासी बांधवांचा आहे. त्यामुळे या भागात शेती कामांनी वेग घेतला आहे. वळव्याचा पाऊस कोसळत असल्याने सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात काजवांच्या मिलनाचा उत्सव सुरू झाला आहे. जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी लुकलुकणारे काजवे दिसू लागले आहेत. आठ दहा दिवसात काजव्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. शहरी नागरिकांना निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार दाखवण्यासाठी अनेक पर्यटन संस्थांनी काजवा महोत्सवाचे आयोजन देखील केले आहे. अंबिका पतसंस्थेच्या संचालकाच्या मालमत्तेचा होणार लिलाव. अंबिका ग्रामीण नागरी सहकारी पतसंस्था केडगाव मधील ठेवीच्या अपहरण प्रकरणी संबंधित संचालकावर स्थावर मालमत्तेचा लिलाव करण्याचा आदेश जिल्हा न्यायाधीश पी आर सित्रे यांनी दिला आहे. अशी माहिती फिर्यादीचे वकील राजेंद्र शेलोत यांनी दिली. अंबिका पतसंस्थेतील ठेवीदारांना पैसे मिळत नसल्याने त्यांनी सहकार विभागाकडे तक्रार केली होती.
लेखापरीक्षणात दोन कोटी तेरा लाखाच्या ठेवी अपहार झाल्याचा ठपका अध्यक्षांसह संचालक आणि व्यवस्थापकांवर ठेवण्यात आला होता. तत्कालीन अध्यक्ष सर्जेराव कोतकर, उपाध्यक्ष नामदेव शिंदे, संस्थापक रामचंद्र आवटी यांच्यासह सर्व संचालक मंडळावर विश्वासघात करणे, फसवणूक करणे आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आर्थिक गुन्हे शाखेने या गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर नगर उपविभागीय अधिकाऱ्यांनी संचालकांच्या मालमत्ता जप्त करून त्यावर महाराष्ट्र शासनाच्या मालकी हक्काची नोंद केली होती. ठेवीदारांच्या वतीने या मालमत्ताचा लिलाव करण्यासाठी न्यायालयात अर्ज सादर केला होता. या अर्जावर सुनावणी करण्यात आली. नाशिक येथील विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या पथकाने अनेक दिवसानंतर नगर शहरात अवैध धंद्यावर कारवाई केली. सावेडीच्या कुष्ठधाम रस्त्यावरील सोनानगर चौक येथे अवैधरित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकून गॅस भरण्याचे मशीन, रिक्षा, गॅस टाक्या असा एक लाख पाच हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तिघाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अंमलदार शकील शेख यांनी फिर्यादीवरून संकेत दत्ता शिंदे, तुषार गुलाब सोनवणे, महंता कलप्पा चंदकोटी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जानेवारीपासून एक हजार तीनशे सत्तावन्न शेतकऱ्यांना अवकाळीचा दणका, एक हजार हेक्टर तेहतीस टक्क्यापेक्षा अधिक नुकसान, कांदा चार पिकासह फळबाग उद्ध्वस्त. चालू वर्षी जिल्ह्यात जानेवारीपासून प्रत्येक महिन्यात टप्प्याटप्प्याने अवकाळी पावसाची हजेरी सुरू आहे. या पावसामुळे कमी अधिक प्रमाणात जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात शेती पिकांसोबत फळबागाचे मोठे नुकसान झाले आहे. आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यात सात वेळा अवकाळी पावसाने हजेरी लावली. यात एक हजार तीनशे सत्तावन्न शेतकऱ्यांचे सुमारे एक हजार हेक्टरच्या जवळपास तेहतीस टक्क्यापेक्षा अधिक नुकसान झाले आहे. यासह तेहतीस टक्क्यांच्या आत नुकसान असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वेगळी असून यामुळे आधीच आधीच पाणी टंचाईशी सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना अवकाळीमुळे मोठा आर्थिक फटका बसणार असल्याची माहिती मिळत आहे. येथे दोन गटात लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने तुफान हाणामाऱ्या झाल्या. एका गटाने फिर्यादीच्या घरात घुसून तिच्या अल्पवयीन नंदनेचा विनयभंग केला, तर दुसऱ्या गटाच्या फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ करून लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने बेदम मारहाण झाल्याने तो गंभीर जखमी झाल्याची घटना कोल्हारमध्ये घडली.
याबाबत लोणी पोलीस ठाण्यात विनयभंगासह अॅट्रॉसिटी असा परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या आहेत. याबाबत अंबिकानगर कोल्हार तालुका राहता येथील एका महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की शनिवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास आरोपी आकाश विजय बोर्डे, विशाल सुनील जाधव, आकाश भाऊसाहेब वाघ, भारत फकीरा बर्डे सर्व राहणार कोल्हार बुद्रुक हे छोटू श्याम गोसावी यांच्या सांगण्यावरून आमच्या घरात घुसून मला धक्काबुक्की करून लोटून दिले. त्यानंतर अल्पवयीन ननंद हिचे जवळ जाऊन तिचे कपडे ओढून ताणून फाडले व तिच्या अंगाला हात लावून तिच्या सोबत बळजबरीने झटून तिचा विनयभंग केला. यावरून लोणी पोलिसांनी वरील आरोपी विरुद्ध भादवी कलम चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर चौधरी करीत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. नमस्कार.